संतोष बिराजदार, मारुती पांडे, प्रीती भोसले, श्रीकांत पाटील, सरोज बिराजदार, पद्माकर उगिले, विवेक जाधव, चंदन पाटील दादराळकर, मंजूर खान पठाण, आशिष पाटील, मधुकर एकुरकेकर, रामेश्वर बिरादार, अहमद सरवर, राजीव भोसले, विजयकुमार चवळे, ओम गांजुरे, अजय शेटकार, चंदू खटके, राजीव पटवारी, सोनू पिंपरे, माधव कांबळे, ढगे, नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अंजुम कादरीजी आणि त्यांच्या समवेत उदगीर नगर परिषदेसाठी उभे असलेले नगरसेवक पदाचे सारे चाळीस उमेदवार, सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, उदगीरमध्ये उदगीर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित होत असताना मला मनापासूनचा आनंद होतो. उदगीरमध्ये अनेक वेळा मी आलो. मला आठवत आहे की सुरुवातीला जेव्हा उदगीरला मी येत असत तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांबरोबर मी उदगीरला येत असत. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचं उदगीरवर किती प्रेम होतं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी तुमच्यावर आणि आपल्या सगळ्यांवर खूप मनापासून प्रेम केलं. उदगीरला जेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेब येत असत तेव्हा त्या काळी आम्ही कधी व्यासपीठावरही असत नसतो. कुठेतरी कडेला किंवा सभा जिथे सुरू आहे तिथे जवळपास एखाद्या दुकानामध्ये किंवा सभा जिथे सुरू आहे असंच खुर्च्या असायच्या कडेला कुठेतरी एखादी खुर्ची घेऊन त्या सभेमध्ये सामील व्हायचं. अशी ही उदगीरची पहिली आमची ओळख हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्याला सांगायचं. आदरणीय विलासराव देशमुख साहेब, आदरणीय शिवराज पाटील साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय शरद पवार साहेब या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपण साऱ्यांनी कार्य केलेलं आहे. आणि आज मला इथं आल्यानंतर असं जाणवत आहे, उदगीरमध्ये तुम्हाला बदल घडवायचा आहे. एवढे लोक असंच जमत नाही.
तुम्हाला पाहिल्यानंतर एक बदलाची चाहूल आम्हाला जाणवते. उदगीर नगर परिषद ही निवडणूक तुमची आहे. देशात राज्यात काय चाललंय याचा फार विचार करायची गरज आहे असं मला वाटत नाही. किंबहुना देशात राज्यात जे चाललंय ते विचार करण्यासारखंही नाही. वर्तमानपत्र, T V, social media, WhatsApp, Facebook, Instagram, YouTube हे तुम्ही सारं पाहताय. आणि काय पाहताय? कोणी म्हणताय तिजोरीच्या चाव्या आमच्या हातामध्ये आहेत, दुसरे म्हणतायत तिजोरीच्या चाव्या तुमच्या हातामध्ये असतील तर तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. तिसरे काय म्हणतात, असतील तिजोरीच्या चाव्या कोणाकडे असेल तिजोरीचा मालक कोणी, तिजोरीतला माल आमचा आहे. हेच पाहताय तुम्ही आणि हेच पाहण्यासाठी यांना निवडून दिलं होतं का? महाराष्ट्रामध्ये जी लूट सुरू आहे ती लूट थांबवण्याची वेळ या निवडणुकीमध्ये आलेली आहे. उदगीरमध्ये ती लूट सुरू आहे. ही लूट थांबवण्याची वेळ येत्या दोन डिसेंबर रोजी आलेली आहे. आणि हे पुण्याचं काम तुम्हाला करायचं. मतं द्या नाही तर निधी देणार नाही अशी भाषा या महाराष्ट्रामध्ये होते. राज्यकर्ते अशी भाषा करतात. मतं विकत घेण्याची भाषा या ठिकाणी होते. या महाराष्ट्राच्या मतदाराला, उदगीरच्या मतदाराला विकत घेणारा मायका लाल अजून जन्माला यायचा आहे आणि ते तुम्हाला या मतदारामध्ये दाखवून द्यायचं आहे. मी उगाच आपल्या नेत्यांची नावं घेतली नाहीत भाषणाच्या सुरुवातीला. या नेत्यांनी देखील या राज्याचं आणि देशाचं नेतृत्व केलं. या नेत्यांनी कधी असं राजकारण केलं नाही. यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, ए आर अब्दुले, शंकरराव चव्हाण, किती नेत्यांची नावं घेऊ?
महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं काही वर्षापूर्वी. महाविकास आघाडीचं सरकार हे स्वच्छ होतं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये लातूरचा पालकमंत्री मी होतो. कोट्यावधी रुपये आम्ही उदगीरला मंजूर केले, यादी आहे माझ्याकडे. उदगीरच्या बौद्ध विहारासाठी दहा कोटी, उदगीरच्या किल्ल्यासाठी बावीस कोटी, उदगीर शहरातील रस्त्यांच्या नगरोत्थान व दलितोत्तर योजनेतून चाळीस कोटी, सिग्नलसाठी वीस लक्ष रुपये, ट्रॉमा केअर सेंटरसाठी दोन कोटी, ऑक्सिजन सेंटरसाठी दीड कोटी. आणि मला आठवत आहे की आदरणीय चंद्रशेखर भोसलेजी आणि त्यावेळेला राजेश्वरराव निटुरे आणि आदरणीय बसवराज पाटील नागराळकर आणि हुडे, असंच होतं ना. हा तर निधी दिलाच, पण त्या काळामध्ये मला असं आठवत आहे शंभर कोटी रुपयाचा निधी आम्ही रस्त्याने नाल्यांसाठी दिला होता आणि ती कामं झाली. खरं म्हणजे तो काळ आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं नेतृत्व, त्या नेतृत्वाखाली आम्ही सारे त्या ठिकाणी कार्यरत असत. खरंच मला आदरणीय बसवराज पाटील नागराळकरांचं कौतुक करावंसं वाटतं की ते आजही माझ्या खांद्याला खांदा लावून ते सामान्य माणसाची सेवा करतायत. आता सावकारांचं काय चाललंय मला माहिती नाही. अलीकडे मी जे ऐकलं खरं म्हणजे मला दुःख होतं की ज्या द्वेषानं ते आपल्याला सोडून गेले, आज त्यांची अवस्था पाहवत नाही. काय हो सावकार, कसं हो सावकार, ये क्या हुआ, कब हुआ, कैसे हुआ, जब हुआ तब हुआ, छोडो. आणि म्हणून राजकारणामध्ये अशा भूमिका बदलू नये. काय केलं सत्ताधाऱ्यांनी? Use and throw. आणि ज्यांनी त्यांची हमी घेतली त्यांनी देखील त्यांना सोडून दिलं. मी माझं तुम्हाला एक सांगतो, जे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आम्हाला शिकवलं. अनेक लोक काँग्रेसला सोडून गेले, अनेक लोक आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना सोडून गेले, त्यानंतर आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना सोडून गेले, आम्हालाही सोडून गेले. तर त्याच्यात फरक आहे.